जस्सी जैसा कोई नाही. म्हणजे जसप्रीत बुमराह का जबरदस्त बॉलर आहे, नाद करायचा नाही भावानं. सारखं सारखं प्रूव्ह केलंय त्यानं की म्हणजे 6 विकेट घेतल्या. म्हणजे जसप्रीत बुमराह असेल तर इंडिया मॅचमध्ये आहे, नाहीतर विसरून जायचं. 400 नाही, बाकीचे जसप्रीत बुमराह नसेल ना तर बाकीचे ना 600-600 रन मारतील माहिती आहे का दुसरी टीम. म्हणजे काय बोलायचं, कन्सर्न आहे, एवढा मोठा कन्सर्न आहे इंडिया पुढे सध्या की जसप्रीत बुमराला कोण मदतच करणार. ॲटलिस्ट दुसऱ्या एंडनं रना तर वाचवा बाहेर लोक, तिकडं रना पण दू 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 देतात इकडं बुमराह, आणि बुमराह नसेल हे दोघं कोणतरी दोन बॉलर टाकत असतील झाल, मग विकेटची अपेक्षा करूच नाही, कुणीच करू नये माहिती आहे का. बुमराह आणायचा, विकेट पाहिजे असेल तर बुमराह आणायचा. अरे पण तो पण माणूस आहे रे, त्याला किती टाकून टाकून किती ओव्हर टाकणार आहे भावानं. 28 ओव्हर टाकलेत कालच्या मॅचमध्ये, सोपं आहे का ते? 28 ओव्हर टाकून 6 विकेट घेतले ते, पण बाकीच्या दुसरीकडून विकेटच भेटणार भाई. हा शेवट टेलेंडरला कोण बी आउट करते भाई. मदत करायला का बुमराला, नाहीतर मला तर वाटतं हे चांगली गोष्ट नाही माहिती आहे का. बुमराह वर्ल्ड क्लास बॉलर आहे, नाद करायचा नाही, पण दुसऱ्यांनी पण त्याला मदत केली पाहिजे तरच इंडियन टीमचं काय होऊ शकतं. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आता सध्या विसरायचे, ते स्वप्न स्वप्न राहणार आहे.